बघू शकता नाशिकमध्ये एकदम जोरदार पाऊस चालू झालेला आहे कालपासून. हे बघा नदीला पण महापूर आता चालू झालेला आहे. ही भारतनगरची नासाडी नदी आहे. हे बघा पुरं पाणी आता कोटाच्या लागलेलं आहे. हे बघा समोरचं, हे बघा उड्डाणपूल बघा, बघितलं. हे बघा पुरं महापूर पुरं नदीला आलंय पाणी. तेवढं एक बिलस अंतर एवढंच फक्त आता थोडंसं एवढं पाणी झालंय नाशिकला. दोन दिवस एकदम जोरदार पाऊस झालेला आहे, एकदम खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक. लोकांचं एवढं सामान गेलंय हिसाबाच्या बाहेर, भरपूर सामान गेले लोकांचं. आता तुम्हाला काय सांगू काय काय गेले, भरपूर गॅस टाक्या वाहून गेल्या, अशा इडून तर तिकडं गॅस टाक्या गेले, कोणाचे लाकडं गेले, पत्रे गेले, भरपूर काही गेलं. काय सांगू तुम्हाला. अजून बघायचं काय काय चाललंय सामान. थांबा तुला दाखवतो मी, भरपूर सामान आहे. थांबा थोडंसं वेट करा. एकसारखं तर काही सामान येऊ शकणार नाही. लागोपाठ गॅस टाकी आली, हे आलं ते आलं, माणसाच्या घरात तुटून तुटून पाणी येते, लोकांच्या घरात पाणी गेले पूर्ण. बरं हे सरकारने एवढं तरी कोट बांधले पार त्या माडाच्या बिल्डिंगापासून. हे बघा थांबा, हे बघा ही माडाची बिल्डिंग तिडून ते कोट बनले पूर्ण, पूर्ण कोट तिथपर्यंत गेलेस पूर्ण. बघा सामान बघा, हे बघा लाटा बघा, लाटा बघा कशा लाटा येते.